Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
कोपरगाव तालुका बॉडी बिल्डिंग असोसिएशन आयोजित छत्रपती श्री 2024 टायटल उत्तर महाराष्ट्रस्तरीय भव्य शरीर सौष्ठव स्पर्धा आमदार आशुतोष काळे व मान्य श्री विवेक भैया कोल्हे, चेअरमन, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना यांनी उद्घाटन केले. तसेच सहभागी स्पर्धकांना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कोपरगाव तालुका बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे तालुकाध्यक्ष शरदचंद्रजी खरात, जिल्हा खजिनदार प्रतीकजी पाटील, उपाध्यक्ष ऋषिकेशजी आडाव, उपाध्यक्ष डॉक्टर दीपकजी पगारे, कौस्तुभजी वाघे, प्रदीपजी कांबळे, बाबासाहेब घेर, असलमभाई शेख, अमीनभाई सय्यद, राहुलजी पहिलवान आदींसह पोलीस उपनिरीक्षक श्री बोबडे सर, माजी नगराध्यक्ष मंगेशजी पाटील, राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कृष्णाजी आडाव, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष रमेशजी गवळी, माजी नगरसेवक वीरेंजी बोरावके, दीपकजी वाजे, मंदारजी पहाडे, भरतजी मोरे, दीपकजी विस्पुते, आकाशजी नागरे, मुन्नाभाई मंसुरी, सहभागी स्पर्धक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.